हा, सगळ्यांना द्यायची गरज नाही. कुठे? आतमध्ये दे. उघडं आहे ना? बसले सगळे. फार लांब झालं. एक खुर्ची पुढे घे ना एक.
फ्रेम म्हणून मागे दिसत. आपण सगळं जनरल
अरे बाद में, अरे बात, एक मिनट रुको जरा, रुको रुको, बाद में, बाद में, ये जरा बाद में नहीं यार, पहले ये होने दो ना.
आपण बोलू.
जे अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे, या अधिवेशनाच्या पूर्ण कामकाजाच्या दृष्टीनं महाविकास आघाडीची बैठक नुकतीच झालेली आहे. आम्ही सगळे या बैठकीला हजर होतो. उद्यापासून अधिवेशन होणार आहे, त्याच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने संध्याकाळी चहापानाचं निमंत्रण आम्हाला दिलेलं आहे. पण ते चहापानाचं निमंत्रण दिलेलं असताना राज्यातली सगळी स्थिती बघितली आत्ताच्या घडीला, मग कायदा सुव्यवस्थेची असेल, राज्यात बोकाळलेला भ्रष्टाचार असेल, शेतकऱ्यांची स्थिती वेगळ्या पद्धतीनं, बी बियाणे, खतं, लिंकिंग, विमा या सगळ्या उद्देशानं असेल आणि हा सगळा विचार केल्यानंतर या सरकारने भले निमंत्रण दिलं असेल, त्याचप्रमाणे या सरकारमध्ये ज्या पद्धतीनं तीन पक्षामध्ये तीन तोंड झालेले आहेत, एक मंत्री नारायण राणेविषयी म्हणतात की यांनी अनेक खुनं केले, यांनी अनेक केसेस घेतल्या, मर्डरी केल्या.
कित्येक मंत्री भ्रष्टाचारात गुंतलेले आहे. बाकी डिटेल्स नक्की पुढे आता या पत्रकार परिषदेत आम्ही मांडू. बाकी 3000 कोटीचा भ्रष्टाचार कशा पद्धतीनं झाला आणि या सगळ्या स्थितीमध्ये या सरकारने ठेवलेल्या, मुख्यमंत्र्यांनी ठेवलेल्या चहापानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. कारण ज्या पद्धतीनं सत्ताधारी पक्षांची मस्ती वाढलेली आहे, एक बबनराव लोणीकर सारखे आमदार,
माजी मंत्री,
जे मंत्री राहिलेले कॅबिनेट मंत्री, हे सांगतात तुमच्या पायातले बुट, तुमच्या पायातले चप्पल, कपडे सुद्धा सरकारने दिलेले, अशा प्रकारची मस्तीची भाषा म्हणजे ब्रिटिशाची ही सुधारित अवलाद आहे. आणि अशा पद्धतीनं वक्तव्य करणारे लोक, नंतर मग भ्रष्टाचारात अनेक पद्धतीनं गुंतलेले लोक, मग संजय शिरसाट असतील, आता भुमरेंचं प्रकरण नव्याने समोर आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, मराठी या भाषेवर या महाराष्ट्रात होत असलेला अन्याय, हिंदीचं सक्तीकरण करण्याचा प्रयत्न, नवे सक्तीकरण करणार, या सगळ्या विषयाला धरून या सरकारच्या चहापानाला जाणं आम्हाला संयुक्तिक वाटलेलं नाही. मग मुंबई अदानीच्या हवाली करण्याचा प्रकार असेल, देशाच्या सरन्यायाधीशाचा या महाराष्ट्रात केलेला अवमान असेल, ड्रग्जला सरकारचं प्रोत्साहन असेल, शक्तीपीठ मार्ग जो आवश्यक नाही तो करण्याचा अट्टहास आहे. आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये निश्चित अधिवेशनात तर आम्ही आवाज उठवू, परंतु सरकार या सगळ्या विषयात पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. सरकार कायदा सुव्यवस्था पाळू शकलेलं नाही. सत्ताधारी पक्षाचे लोक वेगवेगळ्या गुन्ह्यात सहभागी आहेत. पुण्याचं हगवणे प्रकरण आपण बघितलं, आत्ताच एक प्रकरण आलेलं आहे, एक मुंब्र्याचे ठाण्याचे जे राष्ट्रवादीचे नेते खुनाच्या प्रकरणात सहभागी आलेले, ज्या व्यक्तीचा खून झाला त्याची पत्नी इथं आलेली आहे. आणि म्हणून सत्ताधारी पक्षाचेच लोक वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये सहभागी आहे, पोलिसांचं पूर्णपणे त्याला संरक्षण आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एक प्रकारे या सगळ्या गोष्टीला प्रोत्साहन देतात. एकीकडे मुख्यमंत्री भ्रष्टाचार मुक्तीच्या गोष्टी करतात आणि एकीकडे 3-3 हजार 4-4 हजार कोटीचा भ्रष्टाचार होतो. या राज्यात 92,000 कोटी रुपये कॉन्ट्रॅक्टरांचं देणं आहे. जलसंधारणाचे 903 कामं या सरकारने रद्द केलेले आहेत.
एसटीच्या बसेस अजून आलेल्या नाही. रोज बघा एसटी वारीसाठी एसटी जातात. काल एक एसटी दाखवली की 3 नटवर चालवलेली एसटी आहे. आता सकाळी एक एसटी दाखवली की तिचं शॉकअपच नसलेली एसटी आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं हे राज्य कुठे घेऊन चाललेलं आहे? भारतीय जनता पार्टीने कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र म्हटलं होतं, तसं आता भारतीय जनता पार्टीनं आणि या त्यांच्याबरोबरच्या जे आमच्यातून गेलेले गद्दार लोक आहे यांनी कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या सगळ्या विषयाला जनतेच्या न्यायालयात आम्ही जात आहोत, परंतु विधिमंडळात निश्चित याच्यावर आवाज उठू. परंतु या सरकारच्या, कारण हे सरकार भ्रष्टाचारी आहे, हे सरकार बेईमान आहे, हे सरकार शेतकरी विरोधी आहे आणि म्हणून या सरकारच्या चहापानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
उद्यापासून अधिवेशन सुरू होतं आणि आपल्याला माहिती असतं की पूर्वी संध्येला चहा पाण्याचा कार्यक्रम असतो. तसं पाहायला गेलं तर आम्ही विचार करत होतो की या कार्यक्रमाला जायचं की नाही जायचं, कारण विषय अनेक आहेत जे महाराष्ट्र द्वेष्टे आहेत, त्यांच्या चहापाण्याच्या कार्यक्रमाला जायचं म्हणजे पाप तर आहेच, पण मला वाटतं ज्या पद्धतीने हे महायुती किंवा महाझुटी सरकार म्हणजे एक भाजप पक्ष आणि दोन गद्दार गँग, हे जेव्हा आपण पाहतोय ज्या पद्धतीने हे सरकार चालवण्याचा प्रयत्न करतायत, तीन दिशेला तीन तोंड आहेत, एकामेकांमध्ये भांडण आहेत, मग ती बंगल्यांवर नसतील, गाड्यांवर आहेत, कुठच्या जिल्ह्याचे कोण मालकमंत्री बनणार, कोण पालकमंत्री बनणार, या खात्यातून त्या खात्यात पीए येतात की नाही येत. आणि मग हेच नाही तर मुख्यमंत्र्यांसमोर जाहीरपणे हे पण सांगतात की माझा फंड ह्यांनी चोरला, त्यांचा फंड त्यांनी चोरला. कदाचित त्यांच्यामध्ये देखील अजूनही थोडं एक कोऑर्डिनेशनची गरज आहे आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला की चहापानाच्या कार्यक्रमामध्ये एकामेकांची तोंड तरी बघतील ते. आणि जे सोबत दोन आलेले आहेत त्याच्यात दाग अच्छे आहे ही भाजपची नवीन टॅगलाईन जरी झाली तरी भ्रष्टाचाराचे दाग घेऊन अनेक लोक जे त्या मंत्रिमंडळात बसले असतील किंवा त्या चहापानाला जातील, कदाचित मुख्यमंत्री त्यांना पहिल्यांदा बघतील किंवा त्यांना पुन्हा एकदा आठवण होईल की होय, ह्यांच्यावरच मी आरोप केले होते, कोणाला जेलमध्ये टाकणार होते, कोणावर काय आरोप लावले होते, कोणी ईडी कोणाच्या मागे लावली होती. आणि हेच सगळं पाहता आपण पाहतो आता की भ्रष्टाचारी सरकार भाजपचं जे झालेलं आहे त्याच्यात सगळ्यात मोठा घोळ आणि कदाचित आता घोटाळा देखील समोर येत आहे, तो म्हणजे कालच आपण पाहिलं, मी पत्रकार परिषद घेत असताना 25 लाख विद्यार्थ्यांमधून पहिली यादी जाहीर केली ती 11वीच्या प्रवेशाची. कदाचित आम्ही आंदोलनाचा एक हाक मारली होती, त्यानंतर घाबरून ती यादी जाहीर केली असेल, पण रात्री कळायला लागलं, अनेक पालकांनी आम्हाला फोन केलेले आहेत, अनेक लोकांनी आम्हाला विद्यार्थ्यांनी मेसेज केलेले आहेत की जी काय पहिली यादी जाहीर झाली आहे त्या पहिल्या यादीत देखील अनेक मोठे गोंधळ झालेले आहेत आणि कदाचित त्या यादीमध्ये लोकांना टाकण्यासाठी किंवा कुठचं कॉलेज कोणाला देण्यासाठी दादा भुसे जे मंत्री आहेत त्यांनी भ्रष्टाचार केलाय का, पैसे खाल्लेत का, हा देखील एक मोठा प्रश्न आमच्या समोर येतो. कारण हेच ते दादा भुसे आहेत ज्यांनी आपल्या शाळेंवर पहिलीच्या विद्यार्थ्यांवर हिंदी विषय हा लादण्याची सक्ती महाराष्ट्रात त्याची अंमलबजावणीचा GR काढलेला आहे. हेच ते दादा भुसे आहेत, आमच्यावेळी कृषी मंत्री होते, मला खातं हे नको म्हणून दुसरं काहीतरी त्या मागे लागले होते. आणि हेच ते दादा भुसे आहेत ज्यांनी मागच्या 1.5 वर्षात MSRDC खातं सांभाळलं, पण त्याच भ्रष्टनाथ शिंदेसाठी ज्यांनी हे सांभाळलं खातं, आता ते जे आज मी तुम्हाला सांगतोय हे यादीचा घोटाळा भ्रष्टाचार, तसंच समृद्धीचा जर तुम्ही पाहिलात तर समृद्धीची नदी झाली होती. म्हणजे ज्या हायवेला माझ्या आजोबांचं वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव दिलं, दुर्दैव हे आहे की समृद्धी महामार्गावर खड्डे पडलेले आहेत, त्याच समृद्धी महामार्गावर आज नदी वाहत आहे. आणि आजची बातमी आहे की मुंबई पुणा महामार्गावर चुकीच्या फाईन जवळपास 12.5 लाख कोटी, 12.5 कोटी 6 लाख गाड्यांना या चुकीच्या फाईन मारल्यात, कारण MSRDCनी घोटाळा केलेला. पण हा काही घोटाळा किंवा हा भ्रष्टाचार एवढ्यालाच सीमित नाहीये. 3,000 कोटीचा घोटाळा म्हणजे आपल्याला आठवत असेल 3 ऑक्टोबरची पत्रकार परिषद माझी मागच्या वर्षीची, MSRDCचा घोटाळा, MMRDAचा घोटाळा, गायमुख ठाणे उन्नत महामार्ग आणि मग तो बोगद्याचा असेल, 17,000 कोटीचं टेंडर काढलं, आता 14,000 कोटीवर आलंय. हेच 3,000 कोटी असतील किंवा हे सगळे जे पैसे प्रत्येक कॉन्ट्रॅक्टमधून लाडक्या कॉन्ट्रॅक्टर ह्या स्कीममधून जे काढलेले आहेत तेच पैसे अनेक राजकीय व्यक्तींना फोडण्यासाठी वापरले जातात, तेच पैसे पक्षाच्या बळकटीकरणासाठी केले जातात. आणि त्याच पैशांमुळे तुम्हाला आता कळलं असेल भ्रष्टनाथ शिंदेना सुरत, गुवाहाटी आणि वॉशिंग मशीनमध्ये उडी मारायला लागली. मुळात आपण पाहतो एकंदर महाराष्ट्रामध्ये कोणी हॉटेल घेण्याचा प्रयत्न करते, कोणी मंत्री छत्रपती संभाजीनगरमध्ये. दुसरं एक पाहिलं असेल ज्वलंत हिंदुत्वाचं उदाहरण म्हणजे भुमरे याच्या ड्रायव्हरनी सलारजंगची प्रॉपर्टी फुकटात घेतलेली आहे. हे अशा अनेक गोष्टी आहेत. पण भ्रष्टनाथांची जे केशांची गट झालेला आहे त्या गटामध्ये अनेक भ्रष्टाचाराचे आता केसेस पुढे यायला लागले आहेत. आमचा साधा सोपा प्रश्न हाच आहे की मुख्यमंत्र्यांना हे दिसतंय की नाही दिसत आहे, आणि युती धर्मामुळे ते काय त्यांचे हात बांधलेले आहेत? कारण ना खाता हूं ना खाने देता हूं हे ब्रीदवाक्य होतं भाजपचं 2014 मध्ये जेव्हा आम्ही त्यांच्या सोबत होतो. पण आता आपण पाहतो एक एक असे असे डागी लोक त्यांनी घेतलेत, कोणा मर्डर असेल, कोणा भ्रष्टाचार असेल. युती धर्मामुळे काय मुख्यमंत्री महोदय हात बांधून बसलेत की डोळे बांधून बसलेत, हा आजचा मोठा सवाल आहे. आणि हे विषय नुसतं आम्ही अधिवेशनात घेणारच नाही, तर आमची अपेक्षा ही असेल की मुख्यमंत्री महोदयांनी यांच्यावर कारवाई करावी आणि उत्तर महाराष्ट्राला द्यावं, कारण उत्तर आम्ही नाही मागत आहे, महाराष्ट्राची प्रत्येक व्यक्ती मागत आहे.
महाराष्ट्रामध्ये अनेक विषयाच्या संदर्भात, उद्याच्या अधिवेशनाच्या संदर्भात आमचे विरोधी पक्षनेते आणि आदित्यजींनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या. दोन तीन गोष्टीवर महत्वाचा विषय असा आहे की शेतकऱ्याला पूर्णतः वाऱ्यावर सोडलेला आहे. शेतकऱ्यांची संपूर्णतः कर्जमाफी देतो म्हणून सांगितलं आणि आता समिती नेमत बसले. म्हणजे बळीराजाला फसवण्याचं पाप करणारे हे सरकार आहे. ज्या बळीराजाच्या भरोशावर खातात आणि त्या बळीराजाला म्हणतात, तुझ्या अंगावरचे कपडे आम्ही दिलेत, तुझ्या पायातले चपला आम्ही दिलेत, तुझ्या बापाला दिलं, तुझ्या मायेला दिलं, अशा प्रकारचे घाणेरडी भाषा वापरून समस्त शेतकऱ्यांचा अवमान करणारे सरकार आहे. की खरं तर हे वक्तव्य माजी मंत्री असलेल्या लोणीकरांनी केलं आणि या संदर्भातली पुढची भूमिका आमची काय राहील ते आम्ही ठरवू. पण अशा मनोवृत्तीच्या, विकृत मनोवृत्तीच्या विचार असलेल्या सरकारच्या चहापाण्याला जायचं का? राज्यातली कायदा सुव्यवस्था पूर्णतः उद्ध्वस्त झालेली आहे. रोज खून होत आहे, बलात्कार होत आहेत, काही कायद्याचा धाक राहिलेला नाही, पोलिसांचा धाक राहिलेला नाही आणि हे सरकार मस्तपणे मस्तगुल होऊन टक्केवारी आणि जिल्हे वाटण्याच्यासाठी एकमेकाशी भांडत आहे. वाट्यावरून भांडणं सुरू झालेले आहे तिघांचे आणि वाटा मिळवण्यासाठी कुठल्याही स्तरावर जाण्याची मानसिकता यांची दिसते आहे. म्हणजे एकमेकाच्या खात्यावर, निधीवर डोळा ठेवून आहेत. हे डोळा ठेवून यासाठी आहेत की यांना डोळा मारून घ्यायचा आहे म्हणून एक दुसऱ्याच्या खात्यावर, यांना जनतेच्या कामावर डोळा ठेवायचा, जनतेच्या प्रश्नावर यांचा डोळा नाही आहे. यांचा डोळा कुठे आहे तर निधीवर डोळा आहे. अधिकाधिक निधी मिळवायचा आणि त्यातून आपली टक्केवारी काढायची. आपल्याला माहीत असेल की महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात आला आणि त्यामध्ये प्रचंड नुकसान झालं. 2 वर्षापासून 1 रुपयाही शेतकऱ्याला मिळालेला नाही. या सगळ्या नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या नुकसानीचं पैसेच मिळत नाही. आणि मग अशा सरकारच्या चहा पाण्याला काय जायचं आम्ही, ज्यांना महिलाचं संरक्षण करता येत नाही, ज्यांना कायदा सुव्यवस्था नीटपणे हाताळता येत नाही, ज्या भ्रष्टाचारामुळे प्रचंड अखंड बुडालेलं हे सरकार आहे. तुम्हाला माहीत असेल की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर 3,000 कोटी रुपयेचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी झालेला दिसून आला. म्हणजे 3,000 कोटी रुपये त्याच्यावर ब्र काढायलाही तयार नाही. इथे कुठलंही काम पैसे दिल्याशिवाय होत नाही. खालून वरपर्यंत निधी मिळवायची असेल तरी टक्केवारी मोजावी लागते, तरच मंत्रालयातून पैसे सोडले जातात. अशा म्हणजे आपण पाहिलंय की कांदा उत्पादक शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलं, हमी भावाचा पत्ता नाही, कापसाला भाव मिळत नव्हता, सोयाबीनला भाव नाही. या मधातल्या पावसानं दडी मारल्यामुळे कापसावर वाणी नावाची किडी आली आणि ते प्रचंड उगवलेलं कोंब फस्त करून गेली. कुठलेही पंचनामे नाहीत किंवा मदतीचा त्यामध्ये कुठेही प्रावधान नाही. म्हणून अशा या सगळ्या अनेक प्रश्न आहेत की ज्यामध्ये या सरकारने सत्तेवर आल्यानंतर जनतेला वाऱ्यावर सोडलंय, बेरोजगारांना वाऱ्यावर सोडलंय, अनेक निर्णय फिरवलेत. खाजगी कंत्राटी पद्धतीनं ज्या कंपन्यांना काम दिलं होतं त्याला स्थगिती दिली, परत ते काम पुन्हा सुरू केलं आणि सगळ्या बेरोजगारांची फसगत चालली. प्रचंड मोठ्या प्रमाणावर कंत्राटीकरणाचं काम सुरू झालं. ज्या राज्यामध्ये पोलीस, महिला अधिकारी सुद्धा सत्ताधाऱ्यांच्या पुढे सुरक्षित नाहीत, तिचा सुद्धा विनयभंग केला जातो. म्हणजे इथपर्यंत हिंमत या सगळ्यांची गेलेली आहे. म्हणून आम्ही या चहा पाण्याच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकायचं ठरवलं आहे. अनेक मुद्दे आहेत, तुम्हाला त्याचं निवेदन सगळ्यांना त्यानंतर मिळणारच आहे. पण इतका नालायक सरकार महाराष्ट्राच्या इतिहासात कधी झालं नाही. हे सरकार अशा पद्धतीचं सरकार आपल्याला बघायला मिळत आहे.
प्रश्न काय असतो? तुम्ही बोल.
गेले गेले काही दिवस हे सरकार स्थापन झाल्यापासून महाराष्ट्र राजकीय दृष्ट्या उद्ध्वस्त झालाय. या तिघांमध्ये समन्वय नाही हे स्पष्टपणाने सामोरे येत आहे. उघडपणाने कोणीतरी व्हिडिओ बाहेर काढतो, कोणीतरी काळी पूजा होत असल्याचं दाखवतो. ते काळी पूजा करतात का काय करतात त्याची आम्हाला काही घेणं देणं नाही. पण प्रश्न आहे की पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या काळ्या पूजेला एवढं महत्व कधीपासून यायला लागलं? याच्यातनं काय प्राप्त होतं? जिथे जावं तिथे नगरसेवक फोडण्याचे प्रकार सुरू झालेले आहेत. हे नगरसेवक फोडताना 3-3 कोटी, 5-5 कोटी घेतल्याचं दिल्याचं दावा छुपेपणाने उघडपणाने त्यांच्याच पक्षातली लोक करतात, कारण का त्यांच्याच पदाला धोका निर्माण झालाय. हे येतात कुठून? तर तुम्ही 3,000 कोटी रुपये एकाच टेंडरमधनं खाणार असाल, एका टेंडरमधनं 3,000 कोटी रुपये, काय होणार आहे महाराष्ट्रात? मला आजही आठवतं की 1989 साली बोफोर्सचा घोटाळा झाला, असं बोंबोंब झाली, स्कॅम झाला, स्कॅम झाला.
आणि 65 कोटी रुपये घेतले असा आरोप जॉर्ज फर्नांडिस यांनी तत्कालीन कैलासवासी राजीव गांधी यांच्यावर केला. राजीव गांधींचा त्याच्यानंतर झालेल्या निवडणुकीत दारुण पराभव झाला. 65 कोटी रुपयामध्ये अख्खं केंद्र सरकार उलटलं. इथे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश बोर्ड असं दाखवतात आणि सांगतात याच्यात 3000 कोटीचा गफला आहे, तुम्ही मागे घेता टेंडर का आम्ही ह्याच्यावर काही करावं? अख्खं सरकार सुप्रीम कोर्टात खाली धावत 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 जातं, दुसऱ्या दिवशी टेंडर मागे घेतं, पण मागे घेताना हे तर सिद्ध झालं ना 3000 कोटीचा घोटाळा आहे. 3000 कोटी, अरे काय तुमच्या बाचे पैसे आहेत का? आमच्याच 12 कोटी जनतेचे पैसे तुम्ही असे खाणार आणि असे मुक्त हस्ताने वाटणार जुगारात. हा जो राजकीय जुगार सुरू झालाय तो केविलवाणा आणि किळसवाणा आहे. कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल न बोललेलं बरं. आम्ही त्याच्यात मांडलंय की नांदेडला आठवड्याला एक खून होतोय. महाराष्ट्रामध्ये महिलांवरचे अत्याचार वाढलेत, खोटानाट्याची स्पर्धा सुरू झालेली आहे. जे या ठाण्याच्या केसबद्दल विरोधी पक्षनेते बोलले, सगळे पुरावे हातात असताना देखील पोलीस कारवाई करायला तयार नाहीत. म्हणजे कन्फेशन आहे आरोपींचे की आम्हाला खून कोणी करायला सांगितला, काही पोलीस करायला तयार नाही. हे का चालू आहे? सत्ताधारी पक्षाची लोक खून करणार असतील आणि सत्ताधारी पक्ष त्यांना वाचवणार असेल तर कायदा आणि सुव्यवस्था राहणार कशी? लोकांची हिंमत वाढायला लागली. स्वतःच्या पॉलिटिकल मेमोरेंडम मध्ये सांगतात की कर्जमाफी करणार आणि त्याच कर्जमाफीबद्दल बोलतात आम्ही बोललोच नाही, आम्ही बोललोच नाही. अरे काय तुमचा काय शेतकरी तुम्हाला लाचार वाटतो की काय? तुझ्या माईला पैसे आम्ही दिले, तुझ्या बापाला पैसे आम्ही दिले, तुला पैसे आम्ही दिले, अरे तुझ्या जीवावर जगतो की काय आम्ही? लोणीकरांनी लोणी खाल्लं असेल, महाराष्ट्राच्या जनतेने खाल्लेलं नाही. तेव्हा अशा या भ्रष्ट उन्माद आलेल्या मंत्र्यांबरोबर त्यांच्या बाजूला बसून चहा प्यावा असं आमच्यापैकी एकालाही वाटत नाही. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी एकत्रित निर्णय घेतला की चहा पानाला त्यांच्या बाजूला बसणं म्हणजे भ्रष्टाचाराला पाठिंबा देणं, गुन्ह्यांना मदत करणं, मराठीवरती अत्याचार करणाऱ्या सरकारला मदत करणं. आज सगळे बोलायला लागले की नाही नाही बघू बघू बघू. अरे तुम्ही कॅबिनेटमध्ये होतात ना, कॅबिनेटमध्ये तुमच्या समोर आला ना हिंदीचा प्रश्न, मग कॅबिनेटमध्ये विरोध का नाही केला?
आता कशाला विरोध करताय आणि आता कशाला काहीतरी आम्हाला वेगळं वाटतंय, वेगळं वाटतंय, बघू काहीतरी विचार करू बोलताय. कॅबिनेटमध्ये काय करता तुम्ही? कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यायचे आणि जनता भडकली म्हटल्यावरती लगेच नाही नाही काहीतरी विचार करू, काहीतरी विचार करू. नका विचार करू, महाराष्ट्राची जनता विचार करेल. मराठीच्या मुद्द्यावरती तुम्हाला माफी नाही हे लक्षात ठेवा. आणि म्हणून पक्षाभिनिवेश बाजूला ठेवून सगळी मराठी माणसं महाराष्ट्रात एक होताना दिसत आहेत. भाषेविषयी कुठलाही तिरस्कार कोणाला असण्याचं कारण नाही. अरे पण सक्ती कशाला, जबरदस्ती कशाला? काय शिकायचं ते शिकवू द्या मराठी माणसांना. कुठली भाषा द्या, फ्रेंच शिकायचं, जर्मन शिकायचं, स्पॅनिश शिकायचं, शिकू आम्ही, आमची पोरं शिकतील. तुम्ही कोण सांगणार आहे आम्हाला काय शिकायला पाहिजे? तर ही जी परिस्थिती निर्माण करते हे सरकार, हे फक्त मतांचं राजकारण आहे. या मतांच्या राजकारणापुढे मराठी माणसाचा बळी देत आहेत, मराठी भाषेचा बळी देत आहेत आणि त्याला आमचा सक्त विरोध आहे. भ्रष्टाचाराने बरबटलेल्या या सरकारबरोबर चहा प्यावा असं आम्हाला अजिबात वाटत नाही आणि म्हणून आजच्या चहापानाच्या कार्यक्रमात आम्ही बहिष्कार टाकला.
प्रश्न असतील?
चला प्रश्न.
या अधिवेशनामध्ये तरी विरोधी पक्षनेता मिळणार आहे का? कारण का आपण पाहतो की लास्ट अधिवेशनामध्ये तुम्ही भास्कर जाधवच्या नावाचं पत्र दिलं, मात्र अजूनही त्याला मंजुरी दिलेली नाही विधानसभा अध्यक्षांनी. या अधिवेशनात मंजुरी देतील असं वाटतं?
सरकारला विचारलं पाहिजे.
मला असं वाटतं हा प्रश्न तुम्ही सरकारला किंवा विधानसभा अध्यक्षांना विचारला पाहिजे, आम्हाला विचारण्यापेक्षा. कारण आमच्याकडून जी प्रोसेस आहे ती पूर्ण झालेली आहे. आम्ही तिन्ही पक्षांनी मिळून नाव आमचं भास्करराव जाधवांचं दिलेलं आहे. आता हे काय आमच्या हातात नाहीये ना, सरकार आणि विधानसभा अध्यक्षांनी निर्णय घ्यायचा आहे आणि तो घ्यावा.
ज्यांनी ज्यांनी संविधान हत्या दिवस साजरा केला त्यांना आपण प्रश्न विचारावा.
हा,
हम्म.
त्याचबरोबर मराठीच्या मुद्द्यावर आता सगळी माणसं आम्हाला 5 तारखेला मुंबईच्या रस्त्यावर दिसतील का? आता इथे दोन्ही.
नक्की.
सगळे सगळे.
हा हा.
अजित पवार म्हणतायत की मराठीच्या मुद्द्यावरून आम्हाला मोर्चा काढण्याची वेळ येऊ देणार नाही.
बघा, एक ह्याच्यात महत्वाचा प्रश्न हाच आहे. ह्याच्यात महत्वाचा विचार करण्याची हीच गोष्ट आहे की गेल्या 10 वर्षामध्ये असेल आणि खास करून गेल्या 5 वर्षामध्ये असेल, का म्हणून आम्ही विश्वास ठेवायचा भाजपावर की ते हे भाजप महाराष्ट्रप्रेमी आहेत? आपण पाहिलं असेल जे इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर मनमोहन सिंग साहेबांनी मुंबईला दिलं होतं, बीकेसी मध्ये दिलं होतं, ते सरकार आल्या आल्या आम्ही सगळे विरोध करून देखील भाजपने उचलून नेलं गुजरातला गिफ्ट सिटी म्हणून. त्याचा फायदा नुसतं मुंबईला नाही तर देशभराला झाला असता. दुसरी गोष्ट, भाजपच्या सरकारमध्ये गेल्या 5 वर्षात आपण पाहतोय, मग मिंदेंचं सरकार असेल किंवा भाजपचं सरकार असेल, गेल्या 2.5-3 वर्षामध्ये Vedanta Foxconn, Airbus Tata, bulk drug park, medical device park हे सगळं नेलं त्यांनी गुजरातला आणि अनेक त्यांच्या राज्यांमध्ये. तिसरी गोष्ट आपण पाहतोय, गेल्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये मिंदेंचं सरकार असो किंवा भाजपचं सरकार असो, आता भाजपचं सरकार आलंय, तुम्हाला मराठी बोलण्याची गरज नाहीये, आम्ही ज्या भाषेत बोलायचं ते बोलू, हे एका दुकानात जाऊन मराठी माणसावर दादागिरी भाजपच्याच सरकारमध्ये कशी होऊ शकते? व्हेज नॉनव्हेजचा जो विषय होता की तुम्ही खराब लोक आहात, तुम्ही मराठी लोक आहात, तुम्ही मटन मांस मच्छी खाता, हे बोलण्याची हिंमत महाराष्ट्रामध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, भाजपचंच सरकार आमच्या डोक्यावर बसल्यानंतर कोणाची होऊ कशी शकते?
आणि मग आता कुठेही हा प्रश्न नसताना खरं तर काही विषय आणण्याची गरज नव्हती. आपापल्या शाळेंमध्ये आपापले विषय चालू असतात, वेगळे वेगळे विषय, भाषा चालू असतात. मग मराठीवर ही जी भाषेची सक्ती चाललेली आहे, तिसऱ्या भाषेची आणि हिंदीची, पहिल्यापासून आम्ही बोलतो हिंदी भाषेला विरोध नाही, हिंदी भाषिकांना विरोध नाही, पण ही जी सक्ती आहे थोडी तरी शिक्षण मंत्र्यांनी जे काही आहे इथे ते वापरावं. पहिलीच्या विद्यार्थ्यांवर तुम्ही तिसरी भाषा लादणार आहात का? आणि ती मग एकच भाषा कशाला? पाचवीपासून असेल किंवा नंतर असेल, फ्रेंच शिकायची मुभा द्या तुम्ही, फायनान्शियल लिटरसी असेल, स्पॅनिश असेल, वेगळे वेगळे विषय द्या. पण एका बाजूला आपण पाहतोय की भाजपा आपला अजेंडा हा महाराष्ट्र विरोधी चालवत चाललेला आहे आणि तसंच मुंबईमध्ये सगळ्यात मोठा, जगातला सर्वात मोठा जमीन घोटाळा म्हणजे धारावीचा अदानी घोटाळा जो झालेला आहे तो एवढ्याचसाठी झालेला आहे कारण भाजपा राजकीयदृष्ट्या मुंबई किंवा महाराष्ट्र जिंकू शकत नाही, मुंबई तर जिंकू शकतच नाही आणि म्हणून मुंबईची जमीन अदानीच्या घशात घातली म्हणजे बुलेट ट्रेननी सगळं नेलं गुजरातला. ही जी भूमिका भाजपची आहे त्याला आम्ही सगळे मराठी म्हणून सगळे भेदभाव बाजूला ठेवून विरोध करू.
अजितदादा म्हणतात की मोर्चा होऊ देणार नाही, तो होणार नाही याची काळजी घेऊ. खरं घाबरण्याचं कारण आहे का? धास्ती वाटते का सरकारला का या मोर्चात दोन्ही ठाकरे एकत्र येतात.
बघा, होऊ देणार नाही, नाही होण्याची गरज नाही आणि होऊ देणार नाही ह्याच्यामध्ये फरक आहे. होऊ देणार नाही म्हणत असतील आणि पोलिसांचं बळ लावत असतील, कितीही बळ लावलं तरी आम्ही ते तोडून मोडून पुढे जाऊ. होण्याची गरज नसेल तरी देखील तुमच्या जे सत्ताधारी पक्ष आहे आणि भ्रष्टनाथ मिंदेंचे जे मंत्री आहेत त्यांच्या डोक्यात हे कीड वळवळू शकते, ह्याला आम्ही विरोध म्हणून उतरू. तसंच काल पाहिलं असेल 25 लाख विद्यार्थी महाराष्ट्राचे आहेत, का तुम्ही त्यांचं नुकसान करताय? का त्यांची कॉलेजची ऍडमिशन प्रोसेस थांबवताय?
दोन्ही ठाकरे एकत्र येतात भीती वाटते.
नुकसान.